हाय हॅलो नमस्कार मंडळी, Snehalata_Sandip या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी रांगोळी काढून घेतलेली आहे. भोगीच्या दिवशी सकाळी सकाळी सुट्टी असल्यामुळे सकाळची देवपूजा मस्तपैकी अशी झालेली आहे, बघू शकताय तुम्ही. आणि रोज सकाळी छान छान अशी फुलं मिळत असल्यामुळे खूप छान वाटतं. चला तर मग आत्ता मी भाजीची वगैरे तयारी करून घेते, ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. त्यानंतर तुम्ही ते बघू शकताय, मला ज्या ज्या भाज्या मिळालेल्या आहेत त्या मी घेऊन घेतल्यात. वाटाणा घेतला आहे, वांगं घेतलेलं आहे, बटाटा घेतला आहे, त्यानंतर फरसबी आणि पावटा घेतलेला आहे. थोडेच मिळाले त्यामुळे थोडेच घेतलेत. त्यानंतर वाल घेतला आहे, हरभरा घेतलेला आहे, गाजर घेतलेला आहे, बोरं आहे, तीळ घेतली आहे भाजीत टाकायला डायरेक्ट. आणि त्यानंतर भाज्यांमध्ये कांद्याची पात मिळाली, मेथी, शेपू आणि पालक आहे. आणि भाजीत टाकण्यासाठी शेंगदाण्याचं कूट करून घेण्यासाठी शेंगदाणे घेतलेत आणि तिळाचंसुद्धा कूट टाकणार आहे. तर या सगळ्या अशा भाज्या मी रात्री स्वच्छ करून ठेवल्या होत्या. भाज्या सकाळी कापून घेतल्या, वांगंसुद्धा आत्ता कापलेलं आहे, काळं पडतं त्यामुळे. तर मी या सगळ्या भाज्यांची मिक्स अशी भाजी करून घेणार आहे. भोगीच्या दिवशी या भाजीला जास्त महत्त्व असतं. शेंगदाण्यासोबतच तिळाचंसुद्धा कूट टाकणार आहे. तर भाजीची रेसिपी वगैरे मी तुमच्यासोबत शेअर करणार नाही आहे, पण मी आज काय करते त्याचा छोटासा व्हिडिओ मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता. तर याची सगळ्याची मी आता भाजी करून घेणार आहे मस्तपैकी. जसं की तुम्ही माझा व्हिडिओ बघितलाच असेल कालचा, तर मी तिळाचे लाडू करून घेणार होते. शिवमच्या बाबांनी मला मदत केली होती. मी आधी कधीच तिळाचे लाडू घरी बनवलेले नव्हते, बनवलेले होते पण ते सासूबाईंसोबत बनवले होते, त्यांनी पाक वगैरे बनवून दिला होता. पण ही तीळ मला आईने घरून दिलेली आहे, घरची तीळ आहे ही, आणि त्याचे लाडू बनवणार होतो. पुढचं शूट शिवमने घेतलेलं आहे.
हाय,
कसा आहे?
बा
बाय.
हाय.
बा बा
बघ आता किती आगाऊ झाला.
आज आम्ही लाडू बनवतोय.
Never.
Shivam काय हे? लाडू
लाडू.
No.
लाडू लाडू. कशाचे लाडू आहे शिवम? कशाचे लाडू? तिळाचे.
बस बस बस.
तीळ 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 गुळ तिळगुळ तीळ गुळ लाडू.
Um, one, two, ta,
उद्या काय? उद्या
ya, ya, ita, u, u,
उद्या Makar Makar Sankrant आहे.
शिवम, मोठी बाजूला करा बरं.
Bye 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 bye.
ते ढवळे ढवळे मम्मी तिथे बाजूला करा.
झाले की लाडू.
मागचं सगळं शूट शिवमने घेतलेलं होतं. तर बघू शकता ह्या पद्धतीने मी लाडू बनवून घेतलेले आहेत. तर खरंच खूप छान झाले होते, पहिल्यांदाच केलेले होते तरी छान झाले. त्यानंतर तर मी आज अगदी छोटीशी रांग मेहंदी काढलेली आहे. खरं तर मला मेहंदी बिंदी काही काढता येत नाही, पण मी असाच प्रयत्न केला आहे. मेहंदी कशी वाटते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. तुम्हाला माझा आजचा पूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.